आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकतात का त्याच कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्यात बसतात आमच्यावरती दाखली दाखल केलं का लोकसेवेच्या व्याख्यात बसतात म्हणून आता हिंमत दाखवा आपण जरा बसा खाली आपण मंत्री बोल आपण आपण जरा बसा मी बोलतो सभापती मोदय आजचे मावळेचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री बानकुळे साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेले आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे एक यशस्वी दमदार मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत महसूल खात्याच्या तलाठ्यांना अधिकार आहेत हे अधिकार तुम्हाला का आहेत कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात म्हणून तुम्ही करू शकता ना नॉर्मल माणसाला तुम्ही पोलिसाकडेच द्याल आमदार वाळू पकडतायत बरोबर आहे आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरण देतो पुढच्या तीन दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही आता माझा साधा प्रश्न आहे जी ताकद जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाड्याच्या बाबतीत वापरताय तहसीलदारच्या बाबतीत वापरताय आरटीओच्या बाबतीत वापरताय ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो त्या ठिकाणचा एंट्री जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्यांनी राज्यमंत्र्यांनी व्हिजिट केली तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्यात बसतात आमच्यावरती दाखल दाखल केलं ना दा लोकसेवेच्या व्याख्यात बसतात म्हणून आता हिंमत दाखवा आणि माझा साधा प्रश्न आहे ही छोटी चिलट मारू नका मारायचं आहे ना मोठा गडी मारा आणि तुमच्या हिमतीची तर मी दाद देईनच कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात आज सभागृहाला नाही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्याचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही सरकारचा कणखरदाणा दाखवण्याची ही वेळ आहे आता उत्तर द्या पण प्रश्न प्रश्न असा आहे माननीय आपण जरा बसा खाली आपण बस मंत्री मोदी आपण खाली बसा आपण जरा बसा मी बोलतो आपण दोन्ही मंत्री महोदय खाली बसा जरा प्लीज प्लीज खाली बसा आपण प्लीज जरा खाली आपण खाली बसा तुम्हाला प्रश्न विचारला आपण मंत्री आहात माननीय महसूल मंत्र्यांना काही प्रश्नाचे उत्तर दिल्याच्या नंतर सन्मान्य सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याच्यात कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही राज्यमंत्र्याचं नाव घेतलेलं आहे आता सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे माननीय महसूल मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे तथापि आपण जे मध्येच इंटरव्ह्यू करणार आहे ते कोणत्याही सिस्टम मध्ये बसत नाही त्यामुळं माननीय महसूल मंत्र्यांनी परब साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे महसूल मंत्री उत्तर द्या त्याच्यातून काही प्रश्न उपस्थित झाला तर आपल्याला आपण कॅबिनेट मंत्री आहेत महसूल मंत्री ते उत्तर देतील आपण जरा बसा आपण बसा जरा परब साहेब सभापती मोदय प्लीज मान्य सभापती मोदय अनिल परब साहेबांनी जे या ठिकाणी जे अत्यंत महत्त्वाचं विधान केलं आहे त्या विधानावर जर अनिल परब साहेबांनी मला अधिकची माहिती दिली आणि त्यांनी जर मला संपूर्ण त्यांनी सांगितलं मला त्यांनी काही डिटेल नाव सांगितलं नाही पण त्यांनी मला अधिकची माहिती दिली तर मी अधिवेशन सं, संप अधि अधि अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मी स्वतः त्याचं निवेदन करेल नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन अमोल मिटकरी प्रश्न संसदीय कामकाज मंत्र्यांना काय संसदीय मंत्री म्हणून मी माझं म्हणणं मांडतो की नाव न ना घेता सुद्धा तुम्ही स्पेसिफिक महसूल राज्यमंत्री म्हटल्यामुळे असा एखाद्या मंत्र्यावर जो आरोप करायचा असतो पूर्व नाही नाही उल्लेख सुद्धा करताना पूर्व करता पूर्वसूच त्याच्यानंतर महसूल राज्यमंत्री नही इतकं स्पेसिफिक माझी महसूल राज्यमंत्री म्हटलं का मान्य सभापती महोदय मान्य माझी म्हटलं का नाही आजी महसूल राज्यमंत्री म्हणजे स्पेसिफिक कोण हे क्लिअर झालं तर त्याच्यावर आरोप करताना त्याची पूर्व सूचना ही तुम्हाला द्यायला पाहिजे आपण आप, जरा संसदीय कामकाज मंत्र्याचं पूर्ण ऐकूया माझं म्हणणं म्हणलं प्रश्न महसूल मंत्री महोदयांनी अतिशय अतिशय टिपिकल आणि व्यवस्थितरित्या उत्तर दिलेलं आहे प्रश्न याच्यामध्ये कुठलाही निर्माण झाला नाही त्यांनी जर तर किंतू परंतु असं सांगितलं आणि मी असं केले तर अशी माहिती दिली तर त्यामुळं त्यांनी सुद्धा सांगितलं की अशी माहिती प्राप्त झाली तर आणि त्यामुळं जर आणि तर आहे सध्याच्या प्राप्त वर्तमान परिस्थितीमध्ये फक्त त्यांनी राज्यमंत्री हा शब्द उच्चारलेला आहे तो मी काढून टाकत आहे अशी माहिती उपलब्ध झाल्याच्या नंतर महसूल मंत्री त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतील प्रश्न क्रमांक दोन अमोल प्रश्न क्रमांक दोन हजार आठशे नव्वद केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय अध्यक्ष सभापती महोदय प्रश्नाच्या उत्तरामध्ये म्हणजे राज्यातील पीक विमा कंपन्यांच्या कोट्यवधी रुपयांचा नफा झाल्याबाबतचा माझा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या उत्तरामध्ये संबंधित विभागाकडून विमा कंपन्यांना रुपये सात हजार एकशे त्र्याहत्तर पॉईंट चौदा कोटी इतका नफा झाला आहे हे उत्तरात कबूल केलेला आहे आणि तिसऱ्या प्रश्नाच्या उत्तरात सुद्धा खरीपासाठी दोन टक्के रब्बीसाठी एक पॉईंट पाच टक्के व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा देऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र शासन व राज्य शासन यांच्या देऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजनास राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिल्याचे उत्तर या प्रश्नाला प्राप्त झाले आहे माझे मान्य कृषी मंत्र्यांना स्पेसिफिक चार प्रश्न आहेत की अशा कंपन्यांना तुम्ही काळ्या यादीत टाकणार का प्रश्न एक दोन शेतकऱ्यांच्या पिकाचे झालेले प्रत्यक्षातील नुकसानीबाबत पंचनामा करताना शासनाच्या कृषी विभाग महसूल विभाग यांची तालुका स्तरावर अधिकाऱ्यांना जबाबदारी देऊन निश्चित झालेली नुकसान भरपाई मिळवून देण्याची जबाबदारी देणार आहात का सुधारित पी, पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्याला झालेल्या नुकसानीचा योग्य मोबदला मिळण्याच्या अनुषंगाने ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींना त्यामध्ये समाविष्ट करून त्यांच्या सूचना विचारात घेतल्या जाणार आहेत का आणि शेवटचा प्रश्न सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा योग्य मोबदला मिळण्याच्या अनुषंगाने शासनाकडून काय उपाययोजना केल्या जाणार आहेत मान्य मंत्री महोदय त्यामध्ये एक प्रश्न त्यांनी विचारला आहे की संबंधित कंपन्या ज्या आहेत त्या ब्लॅकलिस्टेड करणार का तर ज्या कंपन्या दोषी असतील किंवा ज्या कंपन्यांचं या ठिकाणी दोष सिद्ध झाले तर त्यांना ब्लॅकलिस्टेड निश्चितपणे शासनामार्फत करण्यात येईल नंबर दोन की लोकप्रतिनिधीला विश्वासात घेऊन त्यांनी असं काही आपण पंचनामे करणार आहात का त्या संदर्भात होय करणार आहोत आपण लोकप्रतिनिधीला विश्वासात घेऊनच या ठिकाणी आपण पंचनामे सुरू केलेले आहेत त्यांनी सूचना केल्या तरी त्या सूचना ग्राह्य धरून आपण महसूल विभागाला आणि कृषी विभागाला आदेश दिलेले आहेत नंबर तीन अजून नवीन धोरणाला मान्यता दिलेलीच आहे हो हो कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे नवीन धोरणाला